Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नवरात्रीचा आज दुसरा दिवस आणि या निमित्तानेच आपल्याकडे एक नवीन पाहुण्या आलेल्या आहेत. यांची ओळख करून द्यायची झाल्यास त्या एक शिक्षिका, उत्तम गृहिणी, कवयित्री आणि साहित्यिक अशा सर्व आघाड्या सांभाळत त्यांचं नाव आहे Devayani Kulkarni. देवयानीताई, आमच्या Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद. मला या Vyanjanasya रेसिपीमध्ये बोलावलं त्याबद्दल Adgaonkar परिवारांचे मनपूर्वक धन्यवाद.
आता आजच्या दिवसाची सुरुवात आपण देवयानी त्यांच्या हाताने पूजा करून करूयात. चला तर मग आता या दिवसाची सुरुवात तर झालीच आहे, तर आपण एक रेसिपी करूयात.
चला, नक्की.
देवयानीताई, आमच्या किचनमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद सुरेखाताई.
बरं, आज तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी काय दाखवणार आहात?
आपण असं म्हणलं होतं की नवरात्रीचे नऊ रंग असतात आणि त्यातला आजचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाचा रंग हिरवा रंग आहे आणि पदार्थ पण मी हिरवाच करून दाखवणार आहे तुम्हाला.
खरंच. हो, खरं. अरे वा, खरंच.
आपण सगळेजण नवरात्रीच्या निमित्ताने फुलोरा करतो.
हो,
फुलोरा करायचा असेल तर स्वाभाविकच सोजी काढायला लागते.
खरं खरंच.
आता आपल्याकडे मिनी ग्राइंडर आले आहेत, पण तरी सुद्धा जुन्या काळामध्ये या बायकांना जात्यावरती सोजी काढावी लागायची.
हो, पण नव्हते. खरंच आहे. हां.
मग ती सोजी काढल्यानंतर त्याचे तीन भाग असायचे.
हो.
थोडासा रवा असायचा, थोडासा मैदा असायचा आणि त्याच्यावरतीचा कोंडा म्हणून एक भाग असायचा.
हो. कोंडा. बरोबर.
तर आपण प्रत्यक्ष रेसिपीला सुरुवात करू.
ओके.
त्याआधी याच्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. की गव्हाचा कोंडा, त्याच्यानंतर हरभऱ्याची भिजवलेली डाळ आहे, थोडंसं तेल, त्याच्यानंतर हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ ज्याला म्हणतो आपण ते, कणिक, हळद, मीठ, चवीपुरतं तिखट आणि धणे जिऱ्याची पूड याच्यामध्ये आहे.
कोंडा. हो. हो. ओके. हो, ते. हं. हो. तिखट.
आणि हे जे दिसतंय ना, हे आपण हिरव्या रंगाचा नैसर्गिक रंग आपण तयार केलाय, तो आहे पालकचा.
कलर. हो, हा कलर कसा करून घेतलाय आपण?
आपण पालकची पानं गरम पाण्यात उकळून घेतली आणि त्याला मिक्सरवरती आपण ग्राइंड करून घेतलेला आहे.
हो, हो. ग्राइंड.
पहिल्यांदा आपण हा जो गव्हाचा कोंडा घेतलाय तर तो घेऊया.
हं. हो.
त्याच्यानंतर थोडीशी हरभऱ्याची भिजवलेली डाळ मी याच्यामध्ये घालते.
बरं.
त्याच्यानंतर बेसन पीठ, त्याच्यानंतर कणिक घेतली आपण, धण्या जिऱ्याची पूड, चवीपुरतं मीठ आपल्या अंदाजाने, थोडीशी हळद टाकते मी, चवीपुरतं तिखट.
ओके, ओके. ओके. हो.
तर ही पालकची प्युरी आपण याच्यामध्ये मिक्स करतोय.
ओके. झालं.
एकदम छान असं हे मिक्सचर झालंय आता.
हो.
तर असं म्हणतात की मूठ करून जे तयार होतो ना तर त्याला मुटका असं म्हणतात आपल्याकडे.
अच्छा, म्हणून मुटके. ओके. पहिल्या बायका आपल्या अशाच करत होत्या ना. हा, बरोबर.
त्यामुळं हा त्या अर्थाने आपण असे छोटे छोटेसे याचे मुटके बनवतोय.
मुटके करून घेऊया. देवयानी ताई, तुम्ही तर शिक्षिका आहातच, हाडाच्या म्हणलं तरी चालेल. मग आता तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांना ट्रीट करता, शिकवता, तेव्हा तुमच्यासमोर सगळेच विद्यार्थी काही सारखे नसतात.
सारखे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
काही आगाव असतात, काही शहाणे असतात, काही शांत बसणारे असतात. तर असा काही तुम्हाला कधी प्रसंग आलाय का की काही विद्यार्थी असे असतात की ते अजिबातच अडक ऐकत नाहीत किंवा त्यांना आपण वाढ उन्हाळ असं म्हणतो, अशा टाईपचे असतात?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मुलांना मैत्रिणी वागवणं हे आत्ताच्या शिक्षकांचं खरं आव्हान आहे की आपल्या बरोबरचीच मुलं आहेत ती, याच अर्थाने त्यांच्यासोबत व्यवहार करायला लागतो.
आव्हान आहे खरंच. खरंच. बरोबर.
एखाद्या मुलाने एखाद्या दिवशी आपलं काम केलं नाही, गृहपाठ केला नाही, तर त्याला का केला नाहीस म्हणून शिक्षा देण्याचे दिवस आत्ताचे नाहीयेत.
ओके. कंप्लीट. बरोबर आहे.
तर त्यांना आपण असं विचारू शकतो की तू मला प्रॉमिस दे की तू कधी तुझी नोटबुक सबमिट करणार.
खरंच.
असं म्हणलं की मुलं म्हणतात की उद्या करतो मॅडम.
हो.
पण मी म्हणत असं की प्रॉमिस असं द्यायला पाहिजे की ते ब्रेक नाही व्हायला पाहिजे बरं का, तर ते तुम्ही निभावता आलं पाहिजे तुम्हाला.
निभावलं पाहिजे ते. बरोबर. खरंच.
तर एक दिवस उशीर झाला तरी चालेल, पण तुम्हाला नक्की त्या दिवशी तो पाळला पाहिजे तो, असं मी त्यांना म्हणते.
चालेल. जे काही शब्द दिला तो तुम्ही पाळला पाळला पाहिजे. ओके.
आणि मग मुलं म्हणतात की नाही मॅडम मी नक्कीच उद्या देईन.
ओके.
आणि जादू अशी होते सुरेखाताई की अगदी होमवर्क पिरियड पर्यंत मुलं नोटबुक कंप्लीट करतात आणि घरी जाण्याच्या आधी त्यांची बुक माझ्याकडे सबमिट झालेली असते.
ओके. अरे वा, किती किती छान छान.
म्हणजे अशा पद्धतीने या मुलांना हँडल करावं लागतं असं मला वाटतंय आजच्या काळामध्ये.
खरंच ट्रीट करा. बरोबर. म्हणजे तुमच्या समोर तर सगळ्यात, अरे खूपच छान.
बघा सुरेखाताई, अगदी सुंदर पदार्थ आपण तयार केलाय.
आपला पदार्थही तयार झालाय. अरे वा, गप्पा मारत तुमचा पदार्थ कधी झालाय आपल्याला कळालं पण नाही.
अगदी अगदी. आपण थोडंसं तेल टाकलं पॅन मध्ये आणि आता हे मुटके मी याच्यामध्ये ठेवतेय.
हो हो ओके.
एक दहा मिनिटं जर आपण ठेवले तर छान खुसखुशीत
ओके. परत पलटून टाकावे लागत असेल ना आपल्याला?
एकदम. थोडस एकदा आपण फक्त फिरवू.
ओके. आता आपली रेसिपी एकदा बघूयात का आपण?
अगदी झालीये, तयार झालंय खमंग रेसिपी पण संपली.
अरे वा, इकडे कथाही संपली आणि आपली रेसिपी पण तयार झाली. अरे वा.
आपण केलेली ही सुंदर रेसिपी तुम्ही टेस्ट करा आणि आपल्या सगळ्या रसिक श्रोत्यांना दाखवा.
हो. ओके. खरंच. हम्म, एकदम मस्त झाली आहे ते, खूपच छान.
मस्त हिरवा रंग आपण म्हणालो होतो, हिरव्या रंगाची साडी, हिरव्या रंगाचा पदार्थ.
खरंच आहे, त्या कलर प्रमाणे. अरे वा, कवयित्री आहात, त्याच्याबद्दल काही सुचतं का तुम्हाला? हिरवं.
एक सुंदर हिरव्याच रंगाबद्दलची कविता सुचली आहे मला कालच, ती तुमच्यासमोर म्हणून दाखवते.
हो हो ओके. अगदी.
नवरात्रीची दुसरी माळ, नवरात्रीची दुसरी माळ, आजचा हिरवा रंग, भगवतीचे भक्त सारे सेवेमध्ये दंग, भगवतीचे भक्त सारे सेवेमध्ये दंग, हिरवा रंग कुठे कुठे दिसतो तुम्हाला?
वा. हा. खरंच.
सृष्टी सुद्धा आषाढ श्रावणी घेते हिरवा शालू.
अरे वा, खरंच.
सृष्टी सुद्धा आषाढ श्रावणी घेते हिरवा शालू, नववधू आणि सवाष्णीला हिरवाच चुडा घालू.
अरे वा,
नववधू आणि सवाष्णीला हिरवाच चुडा घालू. थोडस राष्ट्रीय प्रेमही आपल्या मनामध्ये आहेच.
खरंच.
भारतीय राष्ट्रध्वजातील रंग हिरवा तिसरा.
अच्छा.
भारतीय राष्ट्रध्वजातील रंग हिरवा तिसरा, समृद्धीचे प्रतीक आणि निसर्ग असतो हसरा.
अरे वा, फारच छान.
समृद्धीचे प्रतीक आणि निसर्ग असतो हसरा. ओसाड उजाड माळरानही हिरवे हिरवे होताना, ओसाड उजाड माळरानही हिरवे हिरवे होताना, डोंगरही कुशीत घेतो वेली आणि झाडांना.
अरे अरे वा, फारच सुंदर.
डोंगरही कुशीत घेतो वेली आणि झाडांना. हिरव्या रंगाचा अर्थ नवनिर्मिती असा आपण घेतो.
हा
नवनिर्मिती सृजनात्मकता याची हिरव्याला आस. नवनिर्मिती आणि सृजनात्मकता याची हिरव्याला आस, म्हणूनच नवरात्रीच्या रंगामध्ये हिरव्याचा मान खास.
हा, अरे वा,
म्हणूनच नवरात्रीच्या रंगामध्ये हिरव्याचा मान खास. आपण म्हणतो की स्त्री सुद्धा सृजनात्मकतेचं खूप चांगलं प्रतीक आहे.
खरंय, खरंच.
म्हणून मी पुढे असं म्हणते, सरस्वतीची पूजक, लक्ष्मीची साधक, शक्तीची उपासक, याच रूपात आहे राष्ट्राचा आधार.
अरे वा,
स्त्री म्हणजे खरंच आहे नवदुर्गेचा अवतार.
अगदी खरं.
स्त्री म्हणजे खरंच आहे नवदुर्गेचा अवतार.
दुर्गेचं
परिवारामधलं सुख स्त्रीवरतीच डिपेंड आहे असं आपण म्हणतो.
हो, खरंच.
स्वागतासाठी सुहासिनी असतेस, वाढताना यक्षिणी असतेस.
अरे वा,
स्वागतासाठी सुहासिनी असतेस, वाढताना यक्षिणी असतेस, भरवताना पक्षिणी असतेस, भविष्याकरता स्वप्न सखी असतेस.
अरे वा, अरे
विविध रंगाचा अर्थ सांगणारी तू खरोखर मातृवत वात्सल्य असतेस.
अरे वा, स्वच्छ.
तू खरोखर मातृवत वात्सल्य असतेस.
Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये हा पदार्थ सगळ्यांनी अगदी खरंच मनापासून करून पहा आणि हा पदार्थ आपल्याला कसा वाटला ते ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. Thank you. आणि या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.